आपण बघतो आहोत नेहा भाग 33वा, एक रहस्यमय कथा. ऑफिसमधून मैत्रिणींना बाय करून नेहा लिफ्टकडे जाताना स्वप्नील आणि काही मित्र लिफ्टमध्ये भेटले. स्वप्नीलच्या मनात, बरं मी आधीच लिफ्टमध्ये होतो. नेहा, तू काही बोललास काय? नाही तर. लिफ्ट खाली येईतोवर सर्व चुपचाप होते. लिफ्ट पार्किंगला येऊन थांबली. लिफ्टमधून बाहेर उतरताना स्वप्नील म्हणाला, नेहा कॅन्टीनला चल ना, तुला काहीतरी सांगायचं आहे. इथेच सांग. ही काही जागा आहे काय बोलायची? काय तू पण ना, आतापर्यंत का नाही बोललास ऑफिसमध्ये? बोलणार होतो पण आज तुझ्या मैत्रिणी तुला सोडतच नव्हत्या. इतकं काय सिक्रेट बोलायचं? आज घरी लवकर जाणार म्हटलं. बरं चल. ते कॅन्टीनला येऊन बसले. स्वप्नील सांगू लागला, काल मी घरी गेलो, मध्येच तो शिंकायला लागला. हॅची, वरचेवर 5-6दा. अगं काल शावरखाली भिजत राहिलो आठवणीत. परत शिंका सुरू. स्वप्नील, तुला डॉक्टरकडे जायला हवे. अहो दादा, जरा गरम कॉफी आणा बरं, नेहा म्हणाली. तिने बॅगेतून शॉल काढून त्याच्या अंगावर दिली. तो गरम कॉफी प्यायला. आता बरं वाटतंय, स्वप्नील म्हणाला. आता मला काही सांगू नकोस, चल माझ्यासोबत. कुठे? चल सांगते ना. नेहाने स्वप्नीलला तिच्या कारमध्ये बसायला सांगितले. काही न बोलता ती सरळ दवाखान्यात घेऊन आली. अगं नेहा, इतकं काही झालं नाही मला. ठीक आहे, डॉक्टर साहेबांना असेच भेटायला आलो समज. डॉक्टरांनी स्वप्नीलला तपासून औषध दिले. आजच्या दिवस आराम करा, या औषधाने झोप येईल, डॉक्टर म्हणाले. नेहा, मी कॅब करून जातो. मी सोडते तुला तुझ्या घरी. अशी तू येऊ नकोस ग घरी. आत्ताही तुला थट्टा कशी सुचते रे? ती तर नेहमीच सुचते ग. तुला माझ्या घरात वाजत गाजत आणायचं आहे ना? बरं, बाहेरच सोड मला. काय रे, तुझ्या घरी नको यायला म्हणून बहाणे शोधतोस ना? त्याबद्दल बोलायचं होतं. दीर्घ श्वास घेतो असा, पण या शिंकांमुळे राहिलं. ठीक आहे चल. देवा वाचव रे आता, स्वप्नील म्हणाला. काय झालं तुला स्वप्नील, ठीक आहेस ना? तसंही मला काम आहेत घरी. अगं नेहा, मी तुला का नाही म्हणतोय ते नंतर सांगणारच, पण आता बाहेर सोड मला. नेहाने घराच्या बाहेर त्याला सोडले. तिने कार रिव्हर्स केली. आरामात जा गं, स्वप्नील म्हणाला. तो वळताच मॉमच्या मैत्रिणीची कार, ती इथपर्यंत येऊन पोहोचली. नेहाची शॉल अंगावर घेऊनच तो घरात गेला. त्या स्वप्नीलला बघताच म्हणाला, हा बघा आला स्वप्नील. मॉम, मी रूममध्ये आहो. सरी मावशी, मला अद्रकाचा चहा रूमवर आणून द्या.
अगं वसुधा, काय झालं याला? वसुधाताईची मैत्रीण म्हणाली, कालपासून सर्दी पडसे आहे. आज मीटिंगला लवकर गेला. नंतर बोलू गं, त्याला बरं वाटत नसेल. अच्छा, उद्या फोनवर बोलते मी. अगं पण इतकं काय अर्जंट आहे तुला? काय बोलायचं होतं? वसुधा म्हणाली, मी तुला सांगितले नाही का, मार्केटला स्वप्नीलसोबत एक मुलगी होती. किती गोड, असे सोनेरी केस, नाकनक्श, डोळे तर विचारूच नकोस, निळ्या सागरासारखे, खूपच सुंदर. तिच्याबद्दल चौकशी करायची होती गं. मैत्रीण म्हणाली, काल पण तो ऑफिसमध्ये होता आणि कलिगसोबत गेला असेल मार्केटला. बाहेरच्या कंपनीतील एम्प्लॉई येत असतात ना ऑफिसला. स्वप्नील लोकल आहे ना, तर तोच सोबत असतो किंवा मार्केटलाही तोच घेऊन जातो. हो, तर त्याला माहीत असेल तिच्याबद्दल. माझा मुलगा उमंगकरिता मुलगी बघते ना, अशीच सुंदर मुलगी हवी गं. तुला काही सांगत नाही का हा स्वप्नील? मी असं काही विचारत नाही. वेळ आली की सांगेल. तो काय सांगेल गं, आत्ताही बालपणाच्या प्रेमात आहे. काय गं वसुधा? नाही गं, तो आता खूप आनंदी राहतो, हसतो, गातो, कविता तर तो करतच होता. खूप खुश आहे माझा स्वप्नील. त्या मुलीचा पत्ता लागला काय गं? सारखा चकरा मारायचा. अगं ते 14-15व्या वयात होतं असं, आकर्षण असतं ना, आणि आपल्याला वाटतं की प्रेम. कॉलेज जाताना सर्व विसरला. बरं मी निघते, पण तो उठला तर कानावर घाल मी काय म्हणत होते. वसुधाताईची मैत्रीण घरी जाण्यास निघाली. वसुधाताई स्वप्नीलला बघायला खोलीत येऊन बघतात तर स्वप्नील गाढ झोपला होता. टॅबलेटमुळे त्याला झोप लागली होती. टेबलवर औषध बघून त्या समजल्या, तो दवाखान्यातून आला असेल. काल इतका वेळ शॉवरमुळे सर्दी पडसे झाले, नाहीतर तो खूप हेल्दी आहे. स्वतःकडे त्याचे खूप लक्ष असते. वसुधा त्याच्याजवळ बसल्या. ताप आहे का हे तपासून बघितले. ताप नव्हता म्हणून बरं वाटलं. तो जागा होईपर्यंत त्या तिथेच बसल्या होत्या. त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला, मुलं कितीही मोठे झाले तरी आईवडिलांसाठी ते लहानच असतात. माझ्या स्वप्नीलचे सुद्धा लग्नाचे वय झाले. मला पण यावर बोलायला पाहिजे. एक सुसंस्कृत मुलगी माझ्या मुलाच्या आयुष्यात प्रेम घेऊन यायला हवी. ही कोण मुलगी असेल जिच्यामागे नीता कालपासून शोधाशोध करते आहे? मार्केटमध्ये मूर्खासारखी विचारपूस करत होती. कुठेच काही पत्ता लागला नाही तर घरी आली. इतकी सुंदर कोण ती आणि माझ्या स्वप्नीलसोबत? हा तर मुलीकडे पाहतसुद्धा नाही. किती मुली विचारित असतात, पण हा असा दगडासारखा वागतो. याच्या आयुष्यात ही मुलगी प्रेयसी म्हणून तर आली नसेल ना? किती उत्सुकता वाढत आहे मला. ह्यांना सांगू का? स्वप्नील चिडेल तर नाही ना? मला पण आता ती मुलगी बघायची आहे.
neha घरी गिफ्ट घेऊन आली. बाबा बाबा करत बाबांच्या हातात गिफ्ट दिले. खूप खुश होती ती. आई बाबा, आजोबा आजी, सरांनी सरप्राईज पार्टी ठेवली होती. माझे आणि स्वप्निलचे सुद्धा खूप कौतुक केले. नंतर मीटिंग पण झाल्या. घरी येताना स्वप्निलला काही सांगायचं होतं, पण त्याला इतक्या शिंका वरचेवर येत होत्या म्हणून मी त्याला दवाखान्यात घेऊन गेले आणि त्याच्या घरापर्यंत सोडले. शहाणं बाळ माझं, आजी म्हणाली. कसा आहे तो? बाबा म्हणाले. तो झोपला असेल, डॉक्टर म्हणाले होते. किती करतो स्वप्निल आपल्यासाठी, अगदी मुलासारखा. तू नव्हतीस तर माझी खूप काळजी घेतली आणि आता तुझ्या बाबांसाठी सुद्धा करतो, कल्पनाताई म्हणाल्या. आई, मला माहीत आहे गं, पण ती परतफेड नव्हती, मित्र म्हणून मी त्याला घेऊन गेले. हो बेटा, खूप छान, असंच राहायचं. नेहाचे बाबा आता बरंच काही बोलायला लागले. आधीसारखे बगीच्यात झाडं लावणे, योगा, ध्यान साधना, नियमित व्यायाम थोडा वेळ करायचे. शरीरात पूर्वीसारखी एनर्जी नव्हती. जमेल तेवढं काम करीत असायचे. घरी येणारे जाणारे सुद्धा वाढू लागले. काल रजत सर भेटून गेले आणि आनंदाची गोष्ट, बाबांनी सरांना ओळखले. रजत सर त्यांच्या गळ्यात पडून खूप रडले. राजन, मला माफ कर, मी सुद्धा तू नाही आहेस असंच समजत होतो. तुझी मुलगी आणि कमलेश यांनी कुणाचेही ऐकले नाही आणि ते तुझा शोध घेत राहिले. रडू नकोस रे, तू बरोबर विचार करीत होतास. मलाच कळत नाही मी कसा जिवंत राहिलो. या माझ्या लेकीला बघायचे होते ना रे. वहिनी, तुम्ही मला माफ करा. अहो दादा, झालं गेलं गंगेला मिळालं. आता आनंदाच्या दिवसात तुमचा पण वाटा आहेच, कल्पनाताई म्हणाल्या. बघा, जेवणाचे ताट वाढले आहेत, या सगळे बसा जेवायला. दादा आज थांबले असता. उद्याला कमलेशताई, तुमच्या टीमच्या मुलीसुद्धा येणार आहेत. नाही हो वहिनी, मी येत राहील मध्ये मध्ये जुन्या गोष्टींची आठवण करून द्यायला. आता मी गोवा चाललोय, काही बाहेरचे लोक आहेत त्यांचा गाईड म्हणून. ते गाडीत बसले आहेत, मी इथून पुण्याहून बसतो. बाबा आणि रजत सर बराच वेळ बोलत होते. नंतर त्यांच्या गाडीचा वेळ होताच ते कॅब करून स्टेशनवर गेले. या सगळ्यामध्ये नेहाला सारखा स्वप्नीलचा विचार येऊ लागला. तो बरा असेल ना? किती वेडा आहे, असं कोणी शावरखाली भिजतं काय? कसा असेल तो? छे छे, मला कशाला चिंता होत आहे त्याची. आणि ती हॉलमध्ये येऊन टीव्हीवर मराठी कॉमेडी सिनेमा लावला. बाबा, आई, आजोबा, आजी सिनेमा बघायला या. सर्व सिनेमा बघायला लागले, पण नेहाचे लक्ष काही लागेना. हे काय होत आहे? ती स्वतःच्या मनात बोलू लागली. त्याच आवेशात तिने मेसेज केला, आता कसा आहेस तू? दिवसभर झोपलास की नाही? इकडे तर रात्र झाली तरी स्वप्नील उठला नाही. औषधांची गुंगी आणि प्रवासातील थकावट असेल. वसुधाताई आणि त्यांचे डॅडीने उठवले पण तो परत झोपला.
इकडे नेहाचा जीव खालीवर होऊ लागला. इतकी कशाला तिला अस्वस्थता होत होती? ही प्रेमाची तर चाहूल नाही ना? आपल्या मनावर ठाम असणारी नेहा खरंच प्रेमात पडली तर नाही ना? तर मित्र हो, पुढे काय होणार हे माहीत करण्याकरिता नेहाच्या प्रेमप्रवासात तुम्ही सोबत राहा. आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की समीक्षा देऊन कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.